नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने तुमच्यासाठी छान व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर पहा मित्रांनो, आपण कुठलंही काम करायचं म्हटलं तर विचारपूर्वक केलंच पाहिजे. जोपर्यंत आपण आपल्या कामावरती विचार करत नाही, फोकस करत नाही, तोपर्यंत त्या कामामध्ये आपण पुढे जाऊ शकत नाही. मग जर ते काम कुठलंही असो, जे काही तुम्ही बिझनेस करो या टिपटॉप जो काही आपला जे कामधंद्याचं शेड्यूल आहे, जोपर्यंत तुम्ही शेड्यूलचं प्लॅनिंग करत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, याची मी गॅरंटी देते. कारण बघा, कुठलंही काम करताना आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती विचार करायला हवा की आपण करावं की नाही करावं, आपला बिझनेस वाढवावा की नाही वाढवावा, कशा पद्धतीने आपल्याला मार्केटिंग केलं पाहिजे, आपण कशा पद्धतीने लोकांपर्यंत गेलं पाहिजे. अशा एक ना अनेक गोष्टी असतात की त्या आपल्या डिजिटलच्या माध्यमातून शिकवल्या जातात आणि नियोजन केलं जातं की आपण आपला बिझनेस कसा केला पाहिजे, आपला बिझनेस कसा वाढवला पाहिजे आणि आपण लोकांना कसं चांगलं ऑडियन्स टार्गेट केलं पाहिजे. तर मित्रांनो बघा, आपल्याला जर डिजिटलच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं असेल किंवा स्वतःचा बिझनेस वाढवायचा असेल तर आपण इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, गुगल या चॅनलवरती नक्कीच तुम्ही मार्केटिंग केलं पाहिजे, स्वतःचा बिझनेस वाढवला पाहिजे आणि स्वतः ॲडव्हर्टाईज आपली कशी स्पॉन्सर केली पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी गेली पाहिजे. तर ह्या सगळ्या अनेक गोष्टी असतात की जेणेकरून त्या आपल्याला शिकायला मिळतात. तर मित्रांनो बघा, जर आपण कुठलाही बिझनेस करताना आपण त्याचं वेळेचं नियोजन ठेवलंच पाहिजे, आपण त्याचं मार्केटिंगचं नियोजन ठेवलंच पाहिजे, आपण किती भांडवल टाकले त्याच्यामध्ये आणि किती त्याच्यामध्ये वसूल केले. आपला बिझनेस कोणताही असो, रिअल इस्टेट असो किंवा मग प्रोडक्ट असो, सेलिंग असो, रिसेलिंग असो, शॉपिंग जे काही ऑनलाईनचे जे काही प्रोडक्ट आपण जे विकतो ते असो, तर ह्या पद्धतीने आपण जर मार्केटिंग केलं ना तर नक्कीच मार्केटमध्ये टिकून राहू आणि स्वतःचा फायदा करून घेऊ. तर बघा मित्रांनो, जर आपल्याला डिजिटलच्या माध्यमातून डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, तर तुम्ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिले, लिंक दिलेली आहे आपल्या वेबसाईटची. त्या वेबसाईटच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन आपला बिझनेस वाढवू शकता, आपलं प्रोडक्ट सेल करू शकता आणि आपल्याला लोकांकडे कसं आपल्याला कन्वर्ट होता येईल ह्या पद्धतीने आपल्याला मार्केटिंग करता आलं पाहिजे. मग आपलं प्रोडक्ट असू नाही तरी सेलिंग असो, मी तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्हाला का काम करताना आपल्याला अडचणी का येतात आणि कशा पद्धतीने येतात, तर ते फक्त आपलं एकच कारण असतं की आपलं नियोजन नसतं. आपण उठतो की बिझनेस करायचा आहे, हो करायचा आहे, पण त्या बिझनेस मागे आपल्याला जर का काम करायचं म्हटलं तर आपल्याला त्याच्यामधून किती बेनिफिट मिळेल आणि आपण किती लोकांपर्यंत जाऊ आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला कसा फायदा करता घे घेता येईल.
तर या पद्धतीने आपण विचार केला पाहिजे. आपण जर विचार केला ना तर नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये बेनिफिट मिळतं आणि आपण आपण स्वावलंबी होतो. मग आपल्याला जॉब करता करता जर बिझनेस करायचं म्हटलं ना, ज्यावेळेस तुम्हाला वेळ आहे सकाळी संध्याकाळी पार्ट टाईम काम करून तुम्ही स्वतः काम करू शकता आणि स्वतः स्वतःचा बिझनेस वाढवू शकता. त्याच्यामध्ये खूप चांगला फायदा आहे. स्वतःला मार्केटिंग करता येतं, स्वतःला बिझनेस वाढवता येतं, स्वतःला स्वतःचं प्रॉफिट कमावता येतं. तर महिलांनी तर नेहमीच घर बसल्या आपला असंच वेळ वायाला घालवण्यापेक्षा तुम्ही आपल्या डिजिटलकडे लक्ष द्या आणि डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जा, स्वतःचा बिझनेस वाढवा, स्वतःचं मार्केटिंग वाढवा, स्वतः सेलिंग रिसेलिंग काय असतं हे समजून घ्या. जोपर्यंत तुम्ही स्वतः त्या बिझनेसमध्ये उडी मारत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतः कधीच सक्सेस होऊ शकत नाही. जेव्हा आपण स्वतः त्याच्यामध्ये उडी मारू, सक्सेस होण्याचा प्रयत्न करू, त्याच वेळेस आपण त्याच्यामध्ये सक्सेस होणार. तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.